पाहू शकता तुम्ही आज आमचे पाहुणे काय म्हणतात. हे बघा, त्यांची मम्मी आलेली आहे आणि आता ती बी बिचारी उन्हात तानातून आली, पण बघा कशी वैतागतात आहे का. आता त्यांना लागली भूक, पण ती कशी एकमेकाच्या अंगावर पडल्यात मी पाहू शकता. बघा आता, आणि ती कशी पेतात बघितलं का. म्हणतात ना, एखादी आई कुठून आली की तिची लेकरं कशी पळत येतात की काय आम्हाला खायला आणलंय पाहायचंय, तसं यांची तरा झाली. पहा पहा, अगदी एकमेकाच्या अंगावर. आणि ही छकुली, छकुली ती बी बघा कशी अगदी तोंडाने म्हणतात ना, एखादी आई आल्यावर कशी आपल्या बाळाचं मुखं घेते, तशी ही तिच्या पिल्लांना बघा तोंडाने कशी करते. आता काय करू तिला असं वाटतं, आता एवढ्या जणांचं तोंडाला हे करायचं नाही तरी म्हणतात ना, एखाद्या आईला कितीही लेकरं असली तरीही ती अप्रूपच असतात बरं का. पाहू शकता तुम्ही. आणि खरंच म्हणजे जसं जनावरांचं आणि माणसांचं अगदी सारखंच आहे बरं का. पहा बरं, आणि किती प्रेमाने अगदी जवळ ती बसल्यात. आणि बघा आता कसं तिच्या जीवाचं बी हाल. बघा आता हे इकडं बघा कुठून शेपटी खालून घुसलंय, म्हणजे त्यांना एवढी भूक लागली आणि त्या आईचं पार हाल हाल करून टाकतात. पाहिलं का कशी आहे ती बिचारी, आता अशी पडून राहणार. आणि ही काय त्यांना तिला काय सुखाने ही बसून देणार नाही आहे की 10 मिनटात ती उठून निघून जाणार पुन्हा. कसं आहे, एखाद्या आईला जर एखाद्या मुलाने वैताग दिला, ती कशी म्हणते मरू दे आता मी साईडला जाऊन बसते, लय वैताग दिला, तशी यांचीसुद्धा तरा आहे बरं का. तुम्ही पाहू शकता बघा किती तिचं म्हणजे ती आपली पडली तरी ती एकमेकाच्या असं नाही. हे का 3 जण खाली आहेत, 2 जण खाली, दोघांच्या उरावर ती बघा आता. आणि एक बघा कुठून घुसलंय पाठीमागच्या तांगड्यातून, हाय का नाही हसाय जोगी. आता एवढ्यांचं पोट तिला भरायला लागते. पहा, पाहिले का तुम्ही? मग नक्कीच मला सांगा की आजचा हा छोटासा व्हिडिओ, हा पपीज, हे पपीज बी एवढे छान आहेत बघा आता. बघा आता हा कुठं चढला आहे बघा, दोन्हींच्या उरावर चढला हा. आणि पहा, पाहू शकता तुम्ही. पहा आजचा व्हिडिओ एवढाच बरं का. नक्कीच मला सांगा म्हणजे तुम्हाला काय वाटतं ते. चला मग बाय. अगदी हसायजोगी गंमत आहे.